येऊ. जरा पुढे ढकलावं लागते काय की? ओय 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 ओय. तुम्ही हात लावू नका, नाही तर त्या टाकी संग तुम्ही पण तिकडे पलीकडे जाचाल. सिक्स मार. अशी करायली. अच्छा, ते हे केलं ना त्याने.
गाडी पुढे बघ पुढे.
ओय झो बाळा, झोक्यासारखं थालायला लागलं ना काय? अरे मुंगा फाईट वाल्या, ऊन लागायला लागले कसलं. हा, आता घे म्हणून वडा. हा.
<laughs> ऐ, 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 ऐ. त्या जेसीबीला का उचल ना झालंय, मी उचलू काय? काय तुम्ही गाड्याचं काय शोरूम खोललंय का इथं? आ?
अजून चार पाच राहिले त्या.
अजून तीन गाड्या राहिले ते तीन.
आणि मोठ्या दोन.
काय खरं नाही बाबा. अ इकडे लेकांनी बघा काय केलंय.
शेजारी फॉर्च्युनरला म्हणतो फॉर्च्युनर.
एवढ्या गाड्या इथं फॉर्च्युनर नाही.
नाही नाही, फॉर्च्युनर येत नाही. आपली एक किडनी जरी ऐकली तरी फॉर्च्युनर येत नाही. हो का
अजून मोठ्या दोन राहिले त्या, मोठ्या दोन राहिले त्या, अजून बारकी ते नाही त्या गाड्या अजून.
काय खरं नाही बाबा. काय नाही सांगू नका कोणाला, ऐकतेली काय. हा हे ह्याचं चालू आहे बघा, व्हिडिओ काढायचं, इकडं शॉर्ट व्हिडिओ टाकायचं आणि इकडं त्या जेसीबीचं वेगळंच चालू आहे, ही वेगळंच काम चालू आहे आमचं घराचं.
स्कूटीवर व्हिडिओ काढायचं.
बस की आता.
तसं नाही काढायचा, स्लो मोशन काढायचं.
मग हा स्लो मोशन काढायचंय वे, जाऊ दे तिकडं. ह्यांचं काय का असं ना, आपलं आपलं इकडं बघा, इकडं चालू आहे काम, थोडंसं राहिलंय आता. ते झालं की तुम्हाला बाकीचा व्हिडिओ नंतर बघायला मिळेल. अय झालं बरं का आता सगळं. बघा इकडं एवढा मोठा खड्डा खांदलाय आता. ही टाकी झाली पूर्ण, एवढं साफसफाई झाली. आता आम्ही चाललो घरी. आता पुढचा ब्लॉग तुम्ही नंतर ना पुढच्या वेळेस बघू शकता. अय चला, झालं का? झालं का? चला मग आता, चला आता आम्ही चाललो आता घरी. ऑल पूर्ण फॅमिली आमची आमची. चलो.